ऑलिम्पिक पदक विजेता बॉक्सर विजेंद्र सिंग, काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते गौरव वल्लभ आणि मुंबई काँग्रेसमधील मोठं नाव असलेले संजय निरुपम या तीन नेत्यांनी आज काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. सोबतच काँग्रेसच्या धोरणावर, पक्षश्रेष्ठींच्या कार्यशैलीवर गंभीर आक्षेप सुद्धा घेतले. सनातन विरोध, हायकमांड संस्कृती, डाव्यांचं काँग्रेसमधील प्रस्थ, वैचारिक दिवाळखोरी आणि देशातील उद्योजकांचा अपमान असे आरोप गौरव वल्लभ आणि संजय निरुपम यांनी केले. त्यामुळेच आज आपण या नेत्यांनी काँग्रेसवर केलेल्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. गौरव वल्लभ यांनी काँग्रेसमधून राजीनामा देताना मल्लिकार्जुन खरगे यांना दोन पानी पत्र लिहिलंय. या पत्रात त्यांनी दोन आरोप केले. पहिला आरोप म्हणजे काँग्रेसचा सनातन विरोध. गौरव वल्लभ यांनी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षांना लिहिलेल्या पत्रात स्पष्ट लिहिलंय की मी एक सनातनी आहे आणि सनातनच्या विरोधात घोषणाबाजी करू शकत नाही. काँग्रेसने अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होत असताना घेतलेली भूमिका अस्वस्थ करणारी होती. काँग्रेसच्या सनातन विरोधी भूमिकेवर टीका करून पक्ष सोडणारे गौरव वल्लभ हे काही पहिले नेते नाहीत. याआधी आचार्य प्रमोद कृष्णम यांनी सुद्धा काँग्रेसच्या सनातन विरोधाला कंटाळूनच राजीनामा दिला होता. त्यांच्यासोबतच देशभरात काँग्रेसच्या राज्य पातळीवरील नेत्यांनी सुद्धा काँग्रेसच्या राम मंदिराबाबतच्या भूमिकेमुळे नाराजी व्यक्त करत काँग्रेसला कायमचा रामराम केला होता. काँग्रेस सध्या इंडिया आघाडीचा भाग आहे. याच इंडिया आघाडीतील घटक पक्ष असणाऱ्या डीएमकेचे नेते सनातन धर्म संपवण्याची भाषा करतात. त्यांच्या या वक्तव्याला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षांचा मुलगा आणि कर्नाटक सरकारमध्ये मंत्री असलेले प्रियांक खरगे पाठिंबा देतात, पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. राम मंदिरात रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आमंत्रण असून सुद्धा काँग्रेसचे अध्यक्ष आणि गांधी कुटुंबीय हजेरी लावत नाहीत. यामुळे काँग्रेसमधील हिंदुत्ववादी विचारांचे नेते नाराज होते. गौरव वल्लभ यांचा दुसरा मोठा आरोप होता तो म्हणजे देशातील उद्योगपतींना दिवस रात्र शिव्या देण्याचं काँग्रेस काम करत आहे. देशाच्या विकासामध्ये सर्वांचंच योगदान असतं, तशाच प्रकारचं योगदान उद्योगपतींचं सुद्धा असतं. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत कायदेशीर मार्गाने पैसा कमवण्यात काहीही गैर नाही, पण राहुल गांधींनी मागच्या काही काळांपासून देशातील काही ठराविक उद्योगपतींवर तथ्यहीन आरोप केले आहेत. यामध्ये काही परदेशी संस्थांचा पण समावेश होता, पण या आरोपांमध्ये काहीही तथ्य आढळून आलं नाही. तरीही राहुल गांधी यांनी आपले आरोप थांबवले नाहीत. राहुल गांधी आजही या उद्योगपतींवर आरोप करतच असतात. मुख्य म्हणजे गौरव वल्लभ हे अर्थतज्ञ होते. काँग्रेसमध्ये सामील होण्याच्या आधी देशातील नामवंत कॉलेजमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना अर्थशास्त्र हा विषय शिकवला असल्यामुळे त्यांच्यासाठी अशा प्रकारचे तथ्यहीन आरोप करणं शक्य नव्हतं, म्हणूनच त्यांनी राजीनामा दिला. गौरव वल्लभ यांच्या आरोपानंतर आपण संजय निरुपम यांनी काँग्रेसच्या हायकमांड संस्कृतीचे कशा प्रकारे वाभाडे काढले ते पाहू.
संजय निरुपम यांनी काँग्रेसमध्ये एक नाही तर पाच पॉवर सेंटर असल्याचा आरोप केला. यातील पहिलं पॉवर सेंटर आहे सोनिया गांधींचे, दुसरे राहुल गांधींचे, तिसरे priyanka gandhiंचे आणि चौथे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि पाचवे पॉवर सेंटर आहे काँग्रेसचे संघटन महासचिव के सी वेणुगोपाल यांचे. संजय निरुपम यांचा हा आरोप सुद्धा काही नवा नाही आहे. काँग्रेसच्या याच वेगवेगळ्या पॉवर सेंटरमुळे पक्षाला कोणताही निर्णय घेण्यास उशीर होतो, त्यामुळेच पक्षाचे अनेक राज्यात सरकार पडले. या अशा वेगवेगळ्या पॉवर सेंटरमुळेच काँग्रेसची देशाच्या राजकारणात ही दुरावस्था झाली आहे असा दावा काही राजकीय जाणकार करतात. संजय निरुपम यांनी लावलेला दुसरा आरोप तो म्हणजे काँग्रेसला डाव्या विचारांच्या लोकांनी हायजॅक केलंय. त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेत काँग्रेस पक्षाचा उल्लेख केला असला तरी त्यांच्या बोलण्याचा रोख हा राहुल गांधींकडे होता. राहुल गांधींच्या निकटवर्तीय लोकांमध्ये मुख्यतः कन्हैया कुमार सारखे कधी काळी डाव्या पक्षाचे कार्यकर्ते राहिलेले लोक आहेत असा दावा केला जातो. हेच लोक राहुल गांधी कोणत्या मुद्द्यावर काय भूमिका घेणार हे ठरवतात. राहुल गांधींच्या सल्लागार मंडळात जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील लोकांचा भरणा असल्याचा दावाही केला जात आहे. त्यासोबतच राहुल गांधींचे राजकीय गुरु हे डाव्या पक्षाचे सीताराम येचुरी आणि डी राजा आहेत असा देखील आरोप होता. त्यांच्या डाव्या पक्षाच्या जबळकीमुळेच पश्चिम बंगालमध्ये india aghadiत जागा वाटप होऊ शकले नाही असा दावा राजकीय जाणकार करतात. डाव्यांच्या विचारधारेने प्रभावित झाल्यामुळेच राहुल गांधी सनातन विरोधी भूमिका आणि उद्योगपतींच्या विरोधात तथ्यहीन आरोप करतात असा दावा अनेकदा करण्यात आलाय. संजय निरुपम यांनी काँग्रेसवर आणखीन एक गंभीर आरोप केला आहे तो म्हणजे काँग्रेसला कोणतीही वैचारिक दिशा राहिलेली नाही, काँग्रेस वैचारिक दिवाळखोरीकडे जात आहे असा आरोप संजय निरुपम यांनी केला. राहुल गांधींच्या याच बदलत्या भूमिकेमुळे काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते संभ्रम अवस्थेत असतात. यामुळेच काँग्रेसकडे ना धोरण आहे ना नीती. यामुळेच मागच्या दोन लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला स्वबळावर विरोधी पक्षनेतेपद सुद्धा मिळवता आलेलं नाही. काँग्रेसला एक एक करत मोठे मोठे नेते सोडून जात आहेत, पण काँग्रेसचं हायकमांड अद्याप निद्रिस्त अवस्थेत आहे असंच म्हणावं लागेल. काँग्रेसने वेळीच आपली भूमिका बदलली नाही तर त्यांच्या पुढे राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं? Gourav Vallabh, Sanjay Nirupam यांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य आहे का? काँग्रेस खरंच वैचारिक दिवाळखोरीकडे वाटचाल करत आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.